नमो शेतकरी महासन्मान निधी महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना तात्काळ वितरित करण्याची मागणी स्वातंत्र्य सैनिक पाल्य युवक समितीच्या वतीनं करण्यात आली. जालना जिल्हाधिकाऱ्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही मागणी करण्यात आली. गेल्या वर्षभरापासून हा निधी राज्य सरकारकडून अद्याप शेतकऱ्यांना मिळाले नसल्याचा आरोप स्वातंत्र्य सैनिक पाल्य युवक समितीचे प्रदेशाध्यक्ष बाबासाहेब कोलते पाटील यांनी केला आहे. निधी तात्काळ वितरित न झाल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा बाबासाहेब कोलते पाटील यांनी दिला आहे.
ही नमो पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशातील सर्व शेतकऱ्यासाठी पंतप्रधान किसान सन्मान योजना सुरू केली होती. प्रत्येकी वर्षाला 6,000 रुपये म्हणजे 4 महिन्याला 2,000 रुपये हप्ता सरकारकडून शेतकऱ्याला दिला जात होता. त्याच धर्तीवर राज्य शासनाने भाजपा शिवसेना युतीचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी राज्यातील शेतकऱ्यासाठी नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली. परंतु सदर सन्मान योजनाचा निधी हा एक वर्षासाठी राज्य शासनाकडून दिला गेला. त्यानंतर राज्य शासनाने गेल्या एक वर्षापासून महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना राज्य शासनाची नमो शेतकरी सन्मान योजनेचा कोणताही निधी मिळालेला नाही. माझी माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की आपण तात्काळ राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा निधी थकीत निधी एक वर्षाचा तात्काळ देण्यात येऊन पूर्व सदर नमो शेतकरी योजना पूर्ववत चालू ठेवावी, अशी मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आज एका निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
न दिल्यास काय इशारा तुम्ही?
शेतकऱ्याच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात येईल.
नाव काय?
बाबासाहेब कोलते, स्वातंत्र्य सैनिक प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य.